नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फुटल्यानंतर दोन गट झाले. दोन्ही गट एकमेकाला चिमटे काढण्याची किंवा डिवचण्याची एकही संधी सोडत नाहीत हे आपल्याला माहीत आहे. एका गटाचे प्रमुख uddhav thakare आणि त्यांचे प्रवक्ते sanjay raut हे तर दुसऱ्या गटाचे प्रमुख eknathshinde यांना गद्दार किंवा मिंधे म्हटल्याशिवाय उल्लेख करत नाहीत. त्यांच्यावर शिंदे गटाचे संजय शिरसाट किंवा गुलाबराव पाटील हे तोंडसुख घेतल्याशिवाय बोलतच नाहीत. दोन्ही गट म्हणजे विळ्या भोपळ्याचं नातं झालंय. एकमेकांचा कधीही आदरानं उल्लेख न करता केवळ तुसडेपणानं दुसऱ्याला पाण्यात पाहण्याचा उद्योग सुरू असतो. आता फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील सदस्य भरत गोगावले यांना उपरती झाली आहे. शिवसेनेच्या फुटीला म्हणे uddhav thakare यांची पत्नी रश्मी वहिनी जबाबदार असल्याचा साक्षात्कार त्यांना आता तीन वर्षानंतर झाला आहे. त्याचप्रमाणे आदित्य ठाकरेला फार लवकर मंत्रिपद दिलं गेलं अशी मुक्ताफळंसुद्धा त्यांनी उधळली. तर मंडळी, ही झाली माझी आजची वात्रटीका, त्याची पार्श्वभूमी. शीर्षक आहे उबाठा'चे वाकून स्वतःचे टाकले झाकून. उबाठा'चे वाकून स्वतःचे टाकले झाकून. ऐका तर. रामायणातला भरत श्रीरामाशी होता एकनिष्ठ. रामायणातला भरत श्रीरामाशी होता एकनिष्ठ. गोगावलेंचा भरत नुसता शिष्ट नव्हे तर गर्विष्ठ. थेट आरोप केले एकनाथाला चक्क तोंडावर पाडले. थेट आरोप केले एकनाथाला चक्क तोंडावर पाडले. वहिनी आदित्य कारणीभूत, मातोश्रीचे उट्टे काढले. भरत म्हणायचे नाही म्हणे भरत शेठ म्हणायचे. भरत म्हणायचे नाही म्हणे भरत शेठ म्हणायचे. भुसभुशीत जमीन दिसली की कोपरानं खणायचे. शिवसेनेमधली फूट शेठला आत्ताच का झोंबली? ऐका, शिवसेनेमधली फूट शेठला आत्ताच का झोंबली? पालकमंत्रीपदाची पालखी अजूनच लांबली. आधी दोन sanjay raut आणि शिरसाट यांची बॅटिंग. रोज ऐकतोय. आधी दोन sanjay raut आणि शिरसाट यांची बॅटिंग. भरत शेठची पडली भर, खालच्या दर्जाची चॅटिंग.
दोन्ही गट समोरासमोर संधी मिळाली की ठोकतात. दोन्ही गट समोरासमोर संधी मिळाली की ठोकतात. ठाकरी भाषेच्या नावाखाली नुसती गरळ ओकतात. तर मंडळी, ही होती आजची vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करालच, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.